वन फिफ्टी रुपीज,
ही बॉटल आहे. प्राइस कशाची?
दीडशे रुपये.
दीडशे. वा, ह्याच्यावर प्रिंटिंग बघा किती मस्त केले. आणि ही
जो प्लेन वाइट मटका मिलता था वो भी आपको मिलेगा इधर पे.
ओके, वो वाइट वाला ना?
हाँ, प्लेन वाइट जैसे पुराना लिटरली चलता आ रहा था पूरा.
ओके, इसमें साइज है क्या?
इसमें साइजेस वगैरह आपको स्मॉल से लेके बिग साइज तक सब मिल जाएगा. ये स्मॉल साइज है, ये मीडियम बना के दिखा दूँ.
ओके, इसमें स्टार्टिंग रेंज क्या है? तो ये हाँ, ये सेट बना के दिखाइए.
ये आपका वन लीटर का है, ये आपको हंड्रेड रुपीज का आएगा.
ओके, ये वन लिटर का है ना? म्हणजे विरजण लावू शकतो दह्याला.
हाँ, ओके. हाँ, दही पण लावू शकता आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कुकिंग पण करू शकता दोघी साईड.
ओके, सो हे आहे त्याच्यावरती झाकण.
हे बघा, हे ह्याचे ढाकण आहे, ढाकण सगळं तुम्हाला भेटणार आहे.
ओके ओके ओके, ह्यांची प्राइस रेंज काय आहे छोटीवाली?
हे आपल्याकडे हे सिक्स्टी रुपीज आहे, चार इंचाचं आहे.
ओके ओके,
आणि हे मोठावाला तुम्ही आठ इंचाचा घेणार तर ह्याचे ऐंशी रुपये.
आणि बँक कसं आहे?
पिगी बँक ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. ओके
कुठला हा पण जेवण बनवायचं आहे, पण हे काय वन टाइम यूजसाठी आहे. तुम्हाला कसं आहे ट्रॅव्हलिंगसाठी तुम्ही बाहेर यूज बर्तन आहे, रियूज करू शकतात आपण.
ओके ओके ओके, ह्याच्यावर पण झक ढक्कन आहे.
हे हो, ढाकण आहे, ढाकण सगळं आहे.
ओके, कशी आहे?
त्याच्या साईजमध्ये त्याचे चाळीस रुपये, पन्नास रुपये, ऐंशी आहे. त्याच्यापेक्षा हा हे हा हे मोठी साईज आहे.
ओके, वीस रुपये. ओके,
आणि हे सगळं छोटा मोठा कसा छोटा,
डिझाईन आहे. हे जो सगळं हँड प्रिंटेड आहे का?
हो हँड प्रिंटेड आहे. तर पॉट सांगतात.
फ्लावर पॉट. ओके, त्याची प्राइस कशी आहे?
हो, फ्लावर पॉट आहे. ते ढाई हजार आहे, दोन हजार आहे. नाही, हे तवा आहे.
ओके, तवा.
हो, हे तवा आहे.
वा,
हे तुम्ही याच्यामध्ये रोटा वगैरे, बाजरीच्या रोटी जेव्हा, हो, ही पाणी प्यायलासाठी.
सुरई ती का यूज होते?
हा, त्याच्यापेक्षा मोठा हा तुम्ही घेणार दहा लिटरचा तर हा दोनशे वीस रुपये तुम्हाला.
पाणी पिण्यासाठी. ओके
वरती हँगिंग पंत्या लावायला आहे, लँटेन पण आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे ते पण तुम्ही विकू विकता ना?
हो हो, विकतात ना आम्ही.
हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर आज आपण आलो आहेत अशा काही युनिक गोष्टी बघायला जे की आता दुर्मिळ झाल्यात, जसं की मातीची भांडी. आता मातीच्या भांड्यात स्वयंपाक किती छान होतो ह्या पूर्वीच्या लोकांना आणि आपल्या घरच्या प्रत्येक गृहिणीला माहीतच असेल. एकदम चविष्ट असे पदार्थ होतात मातीच्या भांड्यांमध्ये. ए टू झेड सगळी मातीची भांडी आपल्याला एकाच दुकानात बघायला मिळणार आहेत आणि ती पण आता मुंबईला, मुंबईमध्ये तर फारच दुर्मिळ झालीत मातीची भांडी.
ब्लॉगर्स आहे.
तर ती कुठे भेटणार आहे? तर आता आज मी आलो आहे अंधेरी ईस्टला, तेली गली, अपोजिट आहे Ramesh More Park आणि त्याच्याबरोबर अपोजिट साईडला ते शॉप आहे जिथे तुम्हाला ए टू झेड मातीची सर्व भांडी बघायला मिळणार आहेत, अगदी स्वस्तात मस्त. तर आता आपण त्या शॉपला भेट देणार आहोत. अगदी माझ्या मागेच ते शॉप आहे. सो चला शॉपला भेट देऊया आणि शॉपच्या जे ओनर आहेत त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही न स्किप करता व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित मिळेल. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go guys. इकडून आहे अंधेरी स्टेशन, रेल्वे स्टेशन, त्याचबरोबर मेट्रो स्टेशन, अगदी पाच मिनिटावर वॉकिंग डिस्टन्स आहे. इकडे आहे Ramesh More Park, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आहे हे शॉप, ज्याचं नाव आहे, वरती बघू शकता, इथून दिसत नाही. आणि हे आहे इथे शॉप, शॉपच्या ओनर इथे उभ्या आहेत. सो आता आपण त्यांच्याशी बातचीत करायची आहे, बट त्याआधी तुम्ही एक लुक बघून घ्या. खूप मस्त आणि खूप स्वस्त अशी सगळ्या प्रकारची भांडी आहेत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
हॅलो, आशा राजकुमार गुप्ता, राजकुमार बेचंद्र गुप्ता.
आपका नाम और आपके शॉप का नाम? ओके, तो हमारे पास क्या क्या है?
हमारे पास मतलब जैसे मटके का है, प्योर मिट्टी का ही रखते हैं, मैन्युफैक्चरिंग खुद का ही है भाई.
ओके
और मतलब ऐसा हम लोग दूसरे से खरीदते नहीं है. मैन्युफैक्चर हम लोग का विरार में खुद का कारखाना है, हम लोग वहाँ से यहाँ पर लेके आते हैं. शॉप भी हमारा पुराना है, एटी इयर्स हो गया शॉप को भी, न्यू शॉप नहीं है हमारा.
ओके ओके
आप गारंटेड माल है उतना मैं आपको सामने से बोलती, पानी के लिए भी आपको मटके में कोई इशू नहीं आएगा. हम लोग के पास पेंटिंग वाला मटका भी है, जैसे आप देख सकते हो इधर पे. फिर अपना नेचुरल मिट्टी का भी मटका है, आपको प्लेन वाइट, पुराने ज़माने में जो प्लेन वाइट मटका मिलता था वो भी आपको मिलेगा इधर पे.
ओके, वो वाइट वाला ना?
हाँ, प्लेन वाइट जैसे पुराना लिटरली चलता आ रहा था, ऐसा तो किधर भी मिलता नहीं है प्लेन वाइट मटका, बट आपको मेरे इधर मिल सकता है.
ओके. बर्तन भी है आपके पास?
हाँ, कुकिंग पॉट भी है, ये देखिए आप ये कुकिंग पॉट भी देख सकते हो इधर पे.
ओके, इसको क्या बोलते हैं?
कुकिंग पॉट और हाँ, मिट्टी का पूरा इसमें साइजेस वगैरह आपको स्मॉल से लेके बिग साइज तक सब मिल जाएगा.
कुकिंग पॉट. ओके, इसमें साइज है क्या?
ये स्मॉल साइज है, ये मीडियम, ये सिक्सटी रुपीज़ से स्टार्टिंग रेट है भाई.
ओके, इसमें स्टार्टिंग रेंज क्या है? ओके
फिर ये हंड्रेड रुपीज़ का है, उससे बड़ा वन फिफ्टी का है. फिर ब्लैक में चाहिए तो आपको ब्लैक में भी मिलेगा कुकिंग पॉट.
ओके
और ऐसा हाँ, ब्लैक में भी साइजेस आते हैं, टोटल चार साइज आता है उसमें, जैसे आप साइज लेंगे वैसे कॉस्टिंग है.
ओके, ब्लैक में भी साइज है? ओके
फिर इसमें आपको ऐसा, इसमें थोड़ा अच्छा क्वालिटी का, बेटर क्वालिटी का चाहिए तो ये भी आपको थोड़ा फिनिशिंग वाला टेराकोटा माल मिलेगा. ये टेराकोटेड है, उसमें लिड भी साथ में आएगा आपको.
ओके ओके, हाँ, ये सेट बना के दिखाइए.
ओके, ये आपका वन लीटर का है, ये आपको हंड्रेड रुपीज़ का आएगा.
ओके, ये वन लीटर का है ना?
हाँ, ये वन लीटर का है.
ओके,
और ये आपका फाइव हंड्रेड एम एल का है, ये आपको Sixty rupees का आएगा.
five hundred M L.
अब इसमें दही भी जमा सकते हो.
ओके, म्हणजे विरजण लावू शकतो दह्याला.
ओके, हा, दही पण लावू शकता आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कुकिंग पण करू शकता, दोघी साईड बाय करू शकतात.
ओके,
आणि ह्याच्यामध्ये कालावाला पाहिजे तर कालावाला पण आहे आपल्याकडे. हे बघा, असं कालावाला पण तुम्ही ह्याच्यामध्ये पण कुकिंग करू शकता.
ह्याची प्राइस रेंज वन एटी.
हे वन एटी रुपीजचं आहे.
Okay ओके, ढक्कन कुठे आहे?
हे ढक्कन सा ढक्कन सगळं आहे, ढक्कन दाखवते थांबा.
ओके, तर हे विथ झाकण तुम्हाला मिळणार आहे. हे वन एटीला आहे. हे ब्लॅक आहे आणि हे रेडमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला साईज वगैरे अवेलेबल आहे. त्याच्यावरती झाकण सुद्धा मिळणार आहे. सो हे आहे त्याच्यावरती झाकण.
हे बघा, हे ह्याचे ढाकण आहे, ढाकण सगळं तुम्हाला भेटणार आहे.
ओके ओके
आणि असं झाड लावायचं हे सगळं पाहिजे तर झाड लावायचा कुंड्या पण आहे आपल्याकडे.
ओके, कुंडी ह्याची प्राइस कशी आहे?
कुंड्या हे व्हाईटवाला घेणार तुम्ही दादा दीडशे रुपये, असं लालवाला घेणार तर मग साठ रुपये, ऐंशी रुपये त्यापर्यंत आहे.
ओके ओके
आणि त्याच्यामध्ये पिगी बँक पण आहे आपल्याकडे, हे सिक्स्टी रुपीज आहे, चार इंचाचं आहे.
ओके, ह्यांची प्राइस रेंज काय आहे छोटीवाले? ओके ओके,
आणि हे मोठावाला तुम्ही आठ इंचाचा घेणार तर ह्याचे ऐंशी रुपये.
ऐंशी. ओके, ही बॉटल आहे.
हा, फिफ्टी रुपीज,
प्राइस कशाची?
दीडशे रुपये
दीडशे. वा, ह्याच्यावर प्रिंटिंग बघा किती मस्त केले. आणि ही वन फिफ्टीला आहे. अ, किती लिटरची आहे?
एक लिटरचं.
ओके, एक लिटर. वरती स्टील आहे ना हे?
हो, प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे, प्लास्टिकचं आहे.
प्लास्टिक आहे. ओके, तर ही बॉटल आहे एक लिटरची, खूप हेवी आहे आणि अ, मातीपासून बनवले. त्याच्यानंतर पिगी बँक कसं आहे?
पिगी बँक ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. ओके, ही पण मातीचंच आहे. आणि ह्याला काय बोलतात?
कुठला? हा पण जेवण बनवायचं आहे, पण हे काय वन टाइम यूजसाठी आहे. तुम्हाला कसं आहे ट्रॅव्हलिंगसाठी कुठे बाहेर जायचं आहे तर ते जे वन टाइम यूजसाठी फक्त ते आहे.
ओके ओके ओके. तर त्याची प्राइस रेंज कशी आहे?
त्याचे हे शंभर रुपये वन टाइम यूजसाठी.
ओके ओके.
आणि ह्याच्यामध्ये हँडलवाला पण पाहिजे तर आपल्याकडे असं हँडलवाला पण आहे.
हा पण वन टाइम यूज आहे का?
नाही, हे रियूज बर्तन आहे, रियूज करू शकतात आपण.
ओके ओके.
हे हो, ढाकण आहे, ढाकण सगळं आहे.
ह्याच्यावर पण झक ढक्कन आहे. ओके
ह्याच्यामध्ये पण साईज भेटणार तुम्हाला, छोटी मोठी मीडियम सगळं साईज आहे.
ओके. चा तुम्ही सेट करून पण देता का, जर आपल्याला सेट लागला तर?
हो, सेट लागला तर सेट पण भेटणार तुम्हाला.
ओके
असं कटोरी वगैरे ग्लास वगैरे पण काय हवं आहे तुम्हाला, चमचं, खा खाना खायचा प्लेट वगैरे सगळं भेटणार तुम्हाला, बाउल वगैरे.
ओके. आणि हे काय आहेत खाली?
हे पक्ष्यांच्या पाणीसाठी, आता उन्हाळा चालू झाला ना, हे पक्ष्यांच्या पाणीसाठी ठेवणार.
ओके ओके ओके. तर ह्याची प्राइस कशी आहे?
त्याच्या साईजमध्ये चाळीस रुपये, पन्नास रुपये, ऐंशी आहे. त्याच्यापेक्षा मोठा तुम्ही घेणार ते शंभर रुपये, साईजवरती आहे त्याच्यामध्ये पण.
ओके. त्याच्यानंतर पंत्या पण आहेत आपल्याकडे.
पणत्या पण आहे आपल्याकडे.
पंत्या कशा आहेत या?
पणत्या आहे पंधरा रुपये डझन आहे, हा मोठा वीस रुपये डझन आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठा हा वाला घेणार तुम्ही हे वीस रुपयाला आहे.
ओके ओके. वीस रुपये.
हा हे हा हे मोठी साईज आहे.
ओके.
आणि हे सगळं छोटा मोठा कशा छोटा मुलांसाठी पेंटिंग करायला.
बरोबर बरोबर, खेळण्यासाठी.
हो, हे सुगड आहे संक्रांतीचं, आता लेटेस्ट गेले.
त्याच्यानंतर हे का वापरतात? सुगड. ओके, संक्रांतीचं. Okay okay okay. त्याच्यानंतर आता आपण येऊया मडक्यांकडे. मडक्यांमध्ये खूपच व्हेरिएशन आहेत आपल्याकडे, खूप डिझाईन आहेत. हे जो सगळं हँड प्रिंटेड आहे का?
हो, हँड प्रिंटेड आहे.
ओके.
आपल्याकडे असं मोठं मोठं पॉट पण आहे शोकेस.
त्याला रांजण बोलतात ना?
हो, रांजण नाही, मतलब फ्लावर पॉट सांगतात.
Flower pot. Okay. त्याची प्राइस कशी आहे?
हो, फ्लावर पॉट आहे. ते ढाई हजार आहे, दोन हजार आहे, पंधराशे.
ओके ओके ओके.
साईज जसं घेणार तुम्ही साईज वरती आहे.
ते त्या बॉटल्स पण तुम्ही करता का?
हो, बरणी पण आम्ही ठेवतात, पण बरणी आता चालू नाही केलंय, उन्हाळा चालू नाही झालाय त्याचमुळे गरमी सा.
ओके. म्हणजे त्याच्यामध्ये लोणचं वगैरे ठेवाय.
हो हो, लोणचं ठेवू शकतात, नमक घी वगैरे सगळं ठेवू शकतात.
हे काय प्लेट्स आहेत ना या?
हो, नाही हे तवा आहे.
ओके, तवा.
हो, हे तवा आहे.
वा
हे तुम्ही याच्यामध्ये रोटा वगैरे, बाजरीच्या रोटी, ज्वारीचा रोटी सगळं हे तुम्ही करू शकता.
वा. ह्याची प्राइस आणि याची साईज पण आहे का आपल्याकडे?
हे चाळीस रुपये दादा. हो, ह्याच्यामध्ये पण साईज भेटणार तुम्हाला, दोन साईज आहे, एक छोटी साईज आणि याच्यापेक्षा मोठी पण आहे.
ओके ओके
याच्यामध्ये काला पण येतात, काला पाहिजे तर काला पण तुम्हाला भेटणार याच्यामध्ये. जसं तुम्ही साईज घेणार त्याचा मोठा घेणार तर मोठाचा पन्नास रुपये, छोटासा चाळीस रुपये.
ओके. त्याच्यानंतर हे सगळ्यात मोठं माठ कसं आहे?
सगळ्यात मोठा माठ याच्यामध्ये चाळीस लिटर पाणी बसणार. हे तुम्हाला आठशे रुपयेपर्यंत येणार.
ओके. आठशे रुपयाला.
हो, आठशे रुपयाला चाळीस लिटरचं आहे.
वा. ओके. आणि आपल्याकडे बार्गेनिंग होते?
आणि त्याच्या हो, बार्गेनिंग वगैरे सगळं तुम्हाला करून भेटणार. रेटाचं काय टेन्शन नको घ्या तुम्ही, जसं तुम्ही साईज घेणार तुम्हाला रेट पण कमी करून देणार आम्ही रेटाचं.
ओके.
हो, ही प पाणी प्यायलासाठी.
सुरई ती का यूज होते? पाणी पिण्यासाठी.
हां,
ओके. त्याची प्राइस कशी आहे?
ते दीडशे रुपये दादा.
दीडशे. त्याच्यामध्ये साईज आहे?
नाही तर आता आता कारण माझं एकच साईज आहे.
ओके. आणि हे इकडे व्हाईट काय आहे वरती?
हे व्हाईट मतलब पौधा वगैरे लगाने.
ओके, म्हणजे कुंड्या, कुंड्या बोलू शकता.
हो, कोंड्या.
त्याच्यानंतर हे इकडचे माठ कसे आहेत हे?
इकडचं माठ जसं साईज घेणार दादा, हा अडीच ही तीन लिटरचा आहे, हा तुम्हाला दीडशे पर्यंत येणार.
ओके
ह्याच्यापेक्षा मोठा हा तुम्ही घेणार दहा लिटरचा तर हा दोनशे वीस रुपये तुम्हाला.
ओके
त्याच्यापेक्षा मोठा मग हा बारा लिटरचा अडीचशे रुपये.
ओके.
मोठा अठरा लिटरचा आपल्याकडे तीनशे रुपये. त्याच्यापेक्षा मोठा मग हा पंचवीस लिटरचा आहे, ते साडेतीनशे रुपये. आणि मोठा त्याच्यापेक्षा पंचवीस लिटरचा मोठा हा तीस लिटरचा तुम्हाला चारशे रुपयापर्यंत आणि त्याच्यापेक्षा खूप मोठं
ओके. आणि हे प्रिंटेडवाले कसे आहेत?
प्रिंटेडवाला अडीचशे तीनशे साईजवरती येते.
प्रिंटेडमध्ये स्टार्टिंग रेंज काय आहे?
प्रिंटेडमध्ये स्टार्टिंग रेंज दोनशे रुपयेपर्यंत आहे, छोटी साईज.
हां, विथ विथ कॉक की विदाउट?
हो, त्या विथ विथ कॉक आणि ढाकण पण तुम्हाला सगळं भेटणार सगळ्यामध्ये.
ओके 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 म्हणजे विथ कॉक घेतला तर दोनशे रुपये स्टार्टिंग.
हो, दोनशेमध्ये स्टार्टिंग आहे.
आणि सगळ्यात हायेस्ट?
त्याच्यामध्ये सगळ्यात हायेस्ट साडेचारशे रुपये माझ्या प्रिंटेडमध्ये लास्ट साईज आहे.
ओके, म्हणजे तो आहे का तिकडचा?
हो, मोठा साईज तो आहे, त्याच्यामध्ये वीस लिटर पाणी बसणार, त्याच्यापेक्षा वरती नाही येणार त्याच्यामध्ये पाणी.
ओके. आणि हे वरती काय आहे?
हे वरती हँगिंग पंत्या लावायला आहे, लँटेन पण आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे ते पण तुम्ही विकू विकता ना?
हो हो, विकतात ना आम्ही, रेंट पण, रेंटवरती पण.
ओके, त्याच्यामध्ये खूप सारे पॅटर्न्स आहेत.
हो, त्याच्यामध्ये पण पॅटर्न आहे, पंत्या पण लावू शकतात, तुलसीकडे आपण लावू शकतात.
ओके, ह्याची प्राइस रेंज वर्षाची कशी आहे?
ए ते पंत्या लावायचे एकशे वीस रुपये आणि हे लँटेन समोर ठेवलेलं आहे ते तीनशे रुपये, झुमर सारखं.
ओके ओके. आणि हे इकडचे माठ हे साधेवाले आहेत का?
हो, ते साधे.
ओके, त्यांची प्राइस रेंज कशी आहे?
हे पाणीपुरीसाठी घेतात ना, पाणीपुरी लस्सी आणि छाससाठी, ते दीडशे रुपये.
ओके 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 ओके, म्हणजे आपल्याकडे सगळं काय मिळेल. तुमचा Contact number,
सगळं सगळं भेटेल. Contact number eight two eight six nine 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 zero five.
आपला timing?
Timing morning eight to रात को टेन ओ क्लॉक तक.
ओके, खूप मस्त कलेक्शन आहे तुमचं. अं, जर आपल्या व्ह्यू व्ह्युअर्सकडून कोण आलं तर त्यांना काय ऑफर वगैरे, म्हणजे कमी जास्त?
हो, कमी करून देणार, रेटचं टेन्शन नको घ्या, रेट आम्ही नेगोसिएशन करून देतो, त्याचं टेन्शन नाही.
Okay, thank you.
Welcome.
Guys, finally आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला बाकी सगळी डिटेल आपल्या डिस्क्रिप्शन आणि मी बोललो सुद्धा आहे तर तुम्हाला कळेलच. ॲड्रेससुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. इथे खूप मस्त मस्त आणि स्वस्तात मस्त बार्गेनिंगसुद्धा होते. खूप वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला मातीची भांडी बघायला मिळतील, जी की आता लुप्त होत चालली आहेत आपल्या मुंबईमध्ये, अंधेरीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत ही सगळी भांडी. तुम्ही इथे या, नक्की व्हिजिट करा आणि काहीतरी खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मातीच्या भांड्यामध्ये कसली चव लागते, भारी एक नंबर.
साईवाडी.
तर नक्की व्हिजिट करा. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तुम्ही काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.